दोन दिवस रनिंग केल्यानंतर ना त्यांच्या नडगी जी असते तिकडे सू काय म्हणतात सूज येते किंवा दुखायला लागतं.
बरोबर.
मग दोन दिवस केलं तरी ते दुखते. आठ दहा दिवस थांबलं, आराम केला की मग थांबतं. पण परत सुरू केलं की परत दुखतं. मग हे का होतंय?
एक लक्षात घ्या, तुमच्यामधली मसल पॉवर जी आहे ती कमी आहे.
ओके.
यासाठी तुम्ही शतावरी कल्प दुधासोबत घ्या. अंजीर कमीत कमी तीन ते चार अंजीर, तीन ते चार खारीक जर खाऊन त्यानंतर तुम्ही व्यायामाचा प्रकार पहिला दिवस आहे, पहिले नऊ दिवस तुम्ही शंभर मीटरच पळा.
ओके.
आज काय करतात लोक, पॉडकास्ट बघितला की दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी उठतात, नवीन बूट घेऊन येतात, सॉक्स घालतात, टी शर्ट, गॉगल आणि कमीत कमी दहा किलोमीटरचा राऊंड मारतात.
<chuckles>
मग तिथे कुठेतरी मसलला ॲक्टिवेटर सगळे मसल्स होतात, मसल बंप होतात आणि त्याच्यामुळे काफ मसलमध्ये नोड्स तयार होतात, गाठी येतात, तिथे सीपीके वाढतो, काही वेळा बऱ्याच वेळा तिथे रक्ताचा स्राव हा कमी जास्त होतो, कॉन्ट्रॅक्शन होतं आणि ते सगळं सुजून दुखायला लागतं.
हं. हां.
तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही एक शंभर मीटर पळा, दुसऱ्या आठवड्यामध्ये दीडशे मीटर पळा, तिसऱ्या आठवड्यामध्ये दोनशे मीटर, प्रत्येक आठवड्यात पन्नास पन्नास मीटर वाढवत गेलो तर तुम्हाला हा त्रास होणार नाही.